नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलं की आपली कशी फसवणूक होते आणि या ठिकाणी मार्केटमध्ये पावलोपावली फसवणारे लोक भेटतात. त्याच माध्यमातून सेंद्रिय शेती आपल्याला करायची आणि अधुरी माहिती जर असेल तर या ठिकाणी आपल्याला भरपूर अडचणी येतात आणि आपण त्यांच्या भूलथापांना बळी पडतो किंवा आपण फसल्या जातो आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी आपला खर्च होतो, परंतु आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न या ठिकाणी भेटत नाही. किलोची बॅग आणि आपल्याला फक्त त्याच्यामध्ये जीवाणूच जर दिले तर निश्चितच आहे का आपल्या जमिनीमध्ये जसं अन्नद्रव्याचा साठा कमी होत चालन तसं तसं आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्याला करणं गरजेचं असतं आणि तो अन्नद्रव्याचा पुरवठा झाल्याशिवाय जीवाणू काम करू शकत नाही. आणि त्याच्यासाठीच आपण कशा पद्धतीने आपले जीवाणू सुद्धा वाढले पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजे आणि सेंद्रिय पद्धतीने आपण शेती सुद्धा करू शकतो किंवा आपण जो फॉर्म्युला मांडलेला आहे चाळीस वीस चाळीस तर त्या पद्धतीने आपल्याला कार्य करायचंय. मित्रांनो, हे सगळं जाणून घेऊया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला मी जो तुम्हाला नेहमी सांगत असतो, चाळीस वीस चाळीस म्हणजे चाळीस टक्के रासायनिक, वीस टक्के जैविक आणि चाळीस टक्के ऑर्गॅनिक या पद्धतीने आपल्याला शेती करता येते आणि ते पण सक्सेसफुल शेती, एकदम सक्सेसफुल कार्यक्रम, ते पण कोणाचे भूलथापाला बळी नाही पडायचं.
आणि या
त्याचबरोबर आपण जे टाकणार त्याचे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटणार, कारण निसर्गाची किंवा ह्या प्रकृतीची निर्मितीच अशी का प्रत्येक अवयवामधून किंवा प्रत्येक सडाव वस्तूमध्ये निसर्ग निर्मित वस्तू आहे तिच्यापासून आपल्याला प्रत्येकापासून नत्र, स्फुरद, पालाश इतर अन्नद्रव्य शंभर टक्के भेटत असतात आणि त्याच माध्यमातून आपली सेंद्रिय शेती होत असते. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात की शेहेचाळीस टक्के नत्र, जसं की युरियाच्या बॅगवरती लिहिलेलं असतं की शेहेचाळीस टक्के नत्र आहे, त्याचबरोबर सुपर फॉस्फेटच्या बॅगवरती लिहिलेलं असतं की सोळा टक्के म्हणजे स्फुरद आहे आणि त्याचबरोबर पोटॅशच्या बॅगवरती साठ टक्के या ठिकाणी पालाश आहे असं लिहिलेलं असतं. मित्रांनो, ही सगळी कॉस्ट जी असते ती शंभर किलोसाठी असते. म्हणजे ज्यावेळेस आपण या ठिकाणी शंभर किलो ज्यावेळेस नत्र घेऊ त्यावेळेस आपल्याला शेहेचाळीस किलो या ठिकाणी नत्र भेटत असतं. सॉरी, शे या ठिकाणी शंभर किलो ज्यावेळेस आपण युरिया घेऊ त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी शेहेचाळीस किलो नत्र भेटतं. या ठिकाणी सुपर फॉस्फेट ज्यावेळेस आपण शंभर किलो घेऊ त्यावेळेस आपल्याला सोळा टक्के स्फुरद भेटतं आणि त्याचबरोबर पालाश जो राहिला विषय तर शंभर किलोच्या पाठीमागे आपल्याला या ठिकाणी साठ किलो पालाश भेटतो. मित्रांनो, आता या ठिकाणी जाणून घेऊ आपण की याच्यामध्ये आपल्याला जे खतं वापरायची आहेत की ऑर्गॅनिक पद्धतीने जर शेती करायची असेल तर आपण याच्यामध्ये काय काय ॲड करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण या गोष्टी जर वापरल्या चाळीस टक्के आपण या ठिकाणी रासायनिक वापरूया, हे झालं चाळीस टक्के. त्याच्यानंतर चाळीस टक्के आपल्याला या पेंडीचा वापर करायचा.
ठिकाणी
निंबोळी पेंड आहे, सरकी पेंड आहे, भुईमुग पेंड आहे, मासोळी खत आहे आणि शेण खत आहे. तर ह्या सर्व गोष्टीमधून आपल्याला किती टक्के नत्र भेटणार, किती टक्के पालाश भेटणार, त्याचबरोबर स्फुरद किती टक्के भेटणार आणि त्याच्या माध्यमातून आपले खर्च किती होणार आहे आणि आपल्याला किती घेणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला या ठिकाणी जसं की इथं शेहेचाळीस टक्के नत्र आहे, सोळा टक्के स्फुरद आहे आणि साठ टक्के पालाश आहे. तर याची बराबरी करायला आपल्याला या ठिकाणी किती खर्च येणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी व्यवस्थितरित्या समजून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप कष्ट घ्यावं लागतात आणि हे सर्व कॉस्ट काढायची, त्याचबरोबर कोणत्या याच्यामध्ये कोणता घटक आहे हे सर्व करण्यासाठी खूप वेळ जातो, परंतु तुम्ही एक लाईक करायला सुद्धा कटाळा करताय, ही महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जाणून घेऊया की निंबोळी पेंड, जसं की आपण निंबोळी पेंड जर आपल्याला या ठिकाणी निंबोळी पेंडच्या माध्यमातून आपल्याला नत्र जर पन्नास किलो म्हणजे या ठिकाणी जसं की शेहेचाळीस टक्के नत्र आहे किंवा शेहेचाळीस किलो नत्र आहे एक एक क्विंटलच्या पाठीमागं, तसं जर आपल्याला या ठिकाणी पन्नास किलो जर नत्र घ्यायचं असलं निंबोळी पेंडच्या माध्यमातून तर आपल्याला किमान या ठिकाणी दहा क्विंटल आपण निंबोळी पेंड घेऊ तर त्याच्यानंतर आपल्याला पन्नास किलो नत्र, त्याचबरोबर दहा किलो स्फुरद आणि पंधरा किलो पालाश भेटणार आहे. मित्रांनो, सेंद्रिय पद्धतीने जर शेती करायला लागलं तर आपल्याला थोडासा खर्च वाढू शकतो, परंतु तिन्ही घटक याच्यामध्ये भेटतात आणि पन्नास, दहा आणि पंधरा. त्याचबरोबर सरकी पेंडीचा जर विषय झाला तर सरकी पेंड आपण जर घेतली, जसं की आपण म्हशीला आणतो, गाईला आणतो, तर ही सरकी पेंडमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला जर या ठिकाणी सहा क्विंटल म्हणजेच सहाशे किलो ज्यावेळेस आपण सरकी पेंड घेऊ तर त्याच्यामध्ये आपल्याला बेचाळीस टक्के नत्र भेटतं, त्याचबरोबर स्फुरद जे आहे ते अठरा किलो भेटतं आणि पाला जो आहे तो बारा किलो भेटतो. मित्रांनो, भुईमुग पेंडीमध्ये आपल्याला चौवेचाळीस किलो जर नत्र पाहिजे असेल, नऊ किलो जर स्फुरद पाहिजे असेल आणि सात किलो जर पालाश पाहिजे असेल तर या ठिकाणी सहा किलो परत आपल्याला या ठिकाणी सॉरी सहा क्विंटल आपल्याला या ठिकाणी भुईमुग पेंड घेणं गरजेचं आहे. सहा मित्रांनो, मासोळी खत सगळ्यात जबरदस्त, याचे रिझल्ट चांगले. तुम्ही फिश ऑइल पण वापरत असाल किंवा फिश ऑइल वापरत नसले तरी घरगुती तयार करता येतं. त्याचबरोबर आपण फिश ऑइल हे बाजारामधून विकत आणू शकतो. चांगल्या क्वालिटीचं फिश ऑइल जरी आणलं तर त्याचे रिझल्ट उत्तम आहेत. मिलीबगवर सुद्धा फिश ऑइल चांगल्यापैकी काम करतं. त्याचबरोबर रूट रूट डेव्हलपरचं काम हे फिश ऑइलच्या मार्फत चांगलं होतं आणि त्याचबरोबर एक जीवाणूंचं खाद्य आणि जीवाणू चांगल्यापैकी ऍक्टिव्ह फिश ऑइलने होतात. तर मित्रांनो, या ठिकाणी मासोळी खत तर हे सुद्धा एकदम जबरदस्त आहे आणि त्यासाठी आपल्याला पस्तीस किलो नत्र, त्याचबरोबर एकतीस किलो आपल्याला या ठिकाणी स्फुरद भेटतं आणि त्याचबरोबर आठ पॉईंट सोळा किलो पालाश या ठिकाणी भेटतो. सहा क्विंटल या ठिकाणी आपल्याला ते घ्यावं लागणार किंवा सहाशे किलो मासोळी खत घेतल्यास नंतर आपल्याला एवढे घटक भेटणार आहे. आपण प्रति झाडाला कोणी पण सांगतंय प्रति झाडाला पन्नास किलो चाळीस किलो पर्यंत आपल्याला जे शेणखत वापरत असतो, तर मित्रांनो या ठिकाणी याच्यामध्ये ज्यावेळेस शेणखत आपल्याला दहा टन घेऊ किंवा झिरो पॉईंट पस्तीस टक्के या ठिकाणी नत्र प्रति किलो मध्ये असतं आणि त्यासाठीच आपल्याला या ठिकाणी दहा टन ज्या वेळेला आपण शेणखत घेऊ तर त्यावेळेस आपल्याला पस्तीस किलो नत्र, पंधरा किलो स्फुरद आणि वीस किलो पाला शेणखताच्या माध्यमातून भेटतो. आणि जर आपल्याला सेंद्रिय जर शेती करायची असेल तर तुम्हाला शंभर टक्के सेंद्रिय शेती करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या पेंडी सुद्धा काम करतात. त्याचबरोबर अनेक एरंडी पेंड आहे, त्याचबरोबर तिळाची पेंड आहे, या पेंडी सुद्धा चांगल्यापैकी आपल्याला रिझल्ट या ठिकाणी भेटतात. परंतु त्याच्यामधला फायदा आणि तोटा अजून एक जाणून घेऊ. जरी हे तुम्हाला पाच हजार दोनशे चाळीस रुपयामध्ये एवढे घटक येत असतील तरी सुद्धा मित्रांनो याचा तोटा असा होतो, ठिकाणी आपण नत्र घेऊ, युरिया घेऊ किंवा त्याचबरोबर स्फुरद घेऊ किंवा पालाश घेऊ तर हे पर्यावरणासाठी हानिकारक आणि त्याचबरोबर केमिकल असणारे घटक आहेत आणि त्याच माध्यमातून आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होतो, आपल्या जमिनीमधील जीवाणू कमी होतात. त्याचबरोबर आपण जे पण दिवसेंदिवस ह्या खतांचा भडीमार वापरत चाललेलो तर जमीन ही टणक येते आणि जमिनीमध्ये नरमपणा नाही राहिला, त्याच्यामुळे जीवाणू सुद्धा कमी होतात. त्याचबरोबर याच्यामध्ये मिठाचं प्रमाण सुद्धा आढळतं. जसं की आपण नेहमी जर पालाश जर घ्यायचा असला आपल्याला तर आपण पोटॅशची बॅग आणतो, परंतु त्याच्यामध्ये मिठाचं पण चांगल्यापैकी प्रमाण असतं आणि ती तेच मीठ या ठिकाणी मीठ जे तर ते आपल्या जमिनीला एक क्षारयुक्त बनवतं किंवा टणक बनवतं किंवा जमिनीमधले जे जीवाणू आहेत तर ते मारले जातात. या ठिकाणी स्फुरद जरी घेतलं तरी कोणतंही जरी खत रासायनिक वापरलं तर या ठिकाणी आपल्याला त्याचे तोटे शंभर टक्के होतात. परंतु हे तोटे जर आपल्याला भरून काढायचे असतील तर या ठिकाणी चाळीस टक्के आपल्याला याचा वापर करावा लागणार आहे. मित्रांनो निंबोळी पेंड जर घेतली तर अकरा हजार रुपये आपल्याला या ठिकाणी एवढे कंटेंट भेटण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी सरकी पेंडीच्या माध्यमातून अठरा हजार रुपये आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत आणि त्याचबरोबर भुईमुग पेंडीला चोवीस हजार रुपये आपले खर्च होणार आहे. मित्रांनो पण खर्च जरी होत असला तरी सुद्धा याचे ऍडिशनल फायदे असे आहेत की तुमची जमीन ही भुसभुशीत होणार, जमिनीचा फायदा या ठिकाणी होणार. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जे पण जीवाणू असतात तर त्यांची वाढ, जीवाणूंची वाढ एकदम फास्ट मध्ये होणार. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी इतर आपल्या जमिनीमध्ये ज्या क्रिया आहेत तर त्या चांगल्या घडणार. जीवाणूंची वाढ झाली म्हणजे आपल्या जमिनीमध्ये पडलेला काडी कचरा जे पण काय असेल तर तो फास्टमध्ये साडला जाणार आणि त्याचा कार्बन चांगल्यापैकी आपल्या जमिनीमध्ये तयार होणार. झाडांची जी मुळे आहेत तर ती झाडांची मुळे या ठिकाणी चांगल्यापैकी वाढ घेतील आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी याचे अनगिनत फायदे असे या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीने होणार आहे. आणि ते पण शंभर टक्के फायदे जर आपल्याला पाहिजे असेल तर या पद्धतीने आपण काही घटक म्हणजे चाळीस टक्के म्हणजे आपला खर्च वाढणार नाही. त्याचबरोबर आपल्या जमिनीला, आपल्या पिकाला जे पण काही गोष्टी लागणार आहेत तर ते याच्या माध्यमातून पूर्णपणे भरून निघतील आणि त्याच्यानंतर मात्र आपली जमीन चांगली राहील, आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या चांगली राहील आणि त्याचबरोबर आपल्या झाडांना पाहिजे ते घटक उपलब्ध होणार आणि ते पण टप्प्याटप्प्यानुसार जे काडी कचरा आहे तर जीवाणू संख्या जशीच आपल्या जमिनीमध्ये वाढेल तसंच आपल्याला या ठिकाणी जमिनी जमीन भुसभुशीत होताना दिसेल आणि त्याच्यानंतर जमिनीचा जो होणारा ऱ्हास आहे, जमिनीमध्ये जो टणकपणा आहे, जमिनी ज्या दिवसेंदिवस कमकुवत बनत चाललेले किंवा ठोस बनत चाललेले आहे, तर त्याच्यावरती मार्ग म्हणून आपण या ठिकाणी चाळीस टक्के या ठिकाणी या पेंडींचा वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो ताग, ढ्यांच्या आणि बोरू याचा सुद्धा जर शंभर टक्के वापर केला तर आपल्या जमिनीचा अनगिनत फायदा असा त्यांच्या मार्फत होतो आणि जे हवेतील नत्र आहे तर ते साठवून ठेवण्याची क्षमता ताग असेल, ढ्यांचा असेल किंवा बोरू असेल यांच्यामध्ये असते आणि त्याच माध्यमातून हिरवळीच्या खताच्या माध्यमातून आपल्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये या पेंडीच्या मार्फत सुद्धा आपल्या जमिनीमध्ये अस्थिर प्रकारचं का होत नाही पण सेंद्रिय कर्ब चांगल्यापैकी तयार होणार आणि त्याच्यानंतर मात्र आपले पीक चांगलं येणार, आपला तोटा इथं म्हणता येणार नाही, कारण तोटा अजिबात काही होणार नाही, कारण याचा फायदाच आपल्याला भविष्यामध्ये होणार आहे. कारण जसं जसं रासायनिक खतं आपण वापरत चाललो तर याचं आपण बघतो की आपल्या झाडामध्ये पिवळटपणा येणं किंवा त्याचबरोबर झाडामध्ये काहीतरी वेगळ्याच क्रिया घडतात, म्हणजे जसं अचानक झाडं पिवळे पडतात, झाडांची ग्रोथ चांगली होत नाही, त्याचबरोबर न आल्यानं झाडांच्या मुळांची वाढ न होणं, त्याचबरोबर मालाची किपिंग क्वालिटी किंवा माल अधुऱ्या अवस्थेमध्येच गळणं, कच्च्या अवस्थेमध्येच माल गळणं, तर या सगळं हे सगळं कारण या ठिकाणी फक्त आपल्या झाडांचं जे शरीर आहे किंवा जे तब्येत आहे तर ती व्यवस्थित न राहिल्यामुळे होत आहे. आणि तेच जर सगळं मेंटेन ठेवायचं असेल तर या ठिकाणी झाडामध्ये एक अंगची ताकद, एक नॅचरल ताकद जर ठेवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तागासारखे, ढ्यांच्यासारखे पिकं सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत की आपण स्थिर कार्बन आणि अस्थिर कार्बन हे कशा पद्धतीने तयार होतं आणि त्याच्यावरती आपण काम कसं करू शकतो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्याचं उत्तर आपण शंभर टक्के या ठिकाणी घेऊन येऊ. धन्यवाद.